नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की महादेवाच्या हातात त्रिशूल का असतो? चला तर पाहूयात महादेवाचा त्रिशूल, शक्ती, संरक्षण आणि याची गूढ कथा. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. भगवान शिव, ज्यांना महादेव असेही म्हटले जाते, त्यांचा त्रिशूल एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिव्य आयुध आहे. त्रिशूलाच्या हातात असलेले महादेव म्हणजे शक्तीचा आणि संरक्षणाचे आदर्श प्रतीक. त्रिशूलाच्या खऱ्या महत्त्वाची कथा अशी आहे ते आपण पाहूयात. प्राचीन पौराणिक कथानुसार त्रिशूलाची उत्पत्ती एका विशेष प्रसंगातून झाली. एकदा असुरांनी देवतेची शांतता आणि सौंदर्य तोडण्याचा प्रयत्न केला. हे असुर शक्तिशाली होते आणि देवतेच्या सर्व सुरक्षा उपायांना चुनौती देत होते. या संकटामुळे देवता आपली सर्व शक्ती गमावल्याची स्थिती निर्माण झाली. या परिस्थितीत देवतेने भगवान शिवाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. शिव, ज्यांचे लक्ष भक्तांच्या रक्षणावर असते, त्यांनी एक विशेष दिव्य त्रिशूल तयार केले. या त्रिशूलाचे तीन टोक विविध शक्तीचे प्रतीक होते आणि ते देवतेच्या रक्षणासाठी तयार केले गेले. त्रिशूलाच्या तीन टोकांमध्ये विविध शक्ती आणि तत्वांचा समावेश आहे. नंबर एक, सत्वगुण. सत्वगुण हे शांती, निर्मळता आणि सत्याचे प्रतीक आहे. त्रिशूलाचे एक टोक सत्वगुण दर्शवते, ज्यामुळे सृष्टीमध्ये शांती आणि न्याय आणला जातो. नंबर दोन आहे रजसगुण. रजसगुण हे क्रिया, उत्साह आणि परिवर्तनाचे प्रतीक आहे. दुसरे टोक रजस गुण दर्शवते, जे सृष्टीच्या विकास आणि बदलांमध्ये सक्रिय भूमिका बजावते. नंबर तीन, तामस गुण. तामस गुण हे अंधकार, विश्रांती आणि नाशाचे प्रतीक आहे. तिसरे टोक तामस गुण दर्शवते, जे सृष्टीच्या नाशाच्या प्रक्रियेत भाग घेतो. हे तीन टोक सृष्टीच्या संपूर्ण चक्राचे प्रतिनिधित्व करतात आणि त्रिशूलाच्या शक्तीचा संपूर्ण परिणाम दर्शवतात. प्रत्येक टोक सृष्टीच्या तत्वांचे समन्वय साधते आणि शक्तीचे संतुलन राखते. कथेच्या एका भागात देवतेने भगवान शिवाला त्रिशूलाचा उपयोग करून असुरांचा संहार करण्याची विनंती केली. असुरांनी देवतेच्या शक्तीला हरवण्यासाठी एक विशेष योजना आखली होती आणि ते देवतेला अपमानित करत होते. भगवान शिवाने आपल्या त्रिशूलाचा उपयोग करून असुरांना पराजित केले आणि देवतेच्या रक्षणासाठी आपल्या शक्तीचा उपयोग केला. त्रिशूलाने असुरांच्या सर्व शक्तींचा नाश केला आणि सृष्टीत पुन्हा शांती आणि समृद्धी आणली. या कथेतील त्रिशूलाची शक्ती आणि त्याच्या गुणांमुळे भगवान शिवाचे रक्षात्मक रूप अधिक स्पष्ट झाले. त्रिशूलाचा उपयोग करून शिवाने सृष्टीचे सौंदर्य आणि शांतीला पुनरुज्जीवित केले. त्रिशूलाच्या कथेचा संदेश म्हणजे जीवनातील विविध समस्यांवर विजय प्राप्त करण्यासाठी शक्ती, समर्पण आणि धैर्य आवश्यक आहे. त्रिशूलाचे तीन टोक जीवनातील विविध पैलू आणि तत्वांचे संतुलन राखण्याचे संकेत आहेत. हे दर्शवते की सृष्टीचे संपूर्ण चक्र आणि भक्तांचे जीवन संतुलित ठेवण्यास आपण आपली आंतरिक शक्ती आणि धैर्य जागृत करणे आवश्यक आहे. त्रिशूलाची कथा एक आदर्श आहे जी भक्तांना संघर्ष, समर्पण आणि न्यायाची मार्गदर्शन करते. महादेवाच्या त्रिशूलाच्या माध्यमातून भक्त आपल्या समस्यांवर विजय प्राप्त करण्याची प्रेरणा घेतात आणि आध्यात्मिक उन्नती साधतात. या कथेचा निष्कर्ष: महादेवाचा त्रिशूल म्हणजे शक्तीचा, संरक्षणाचा आणि न्यायाचा प्रतीक आहे. त्रिशूलाच्या तीन टोकांचा संदेश जीवनातील विविध तत्त्वांचे संतुलन राखणे आणि शक्तीला जागृत करणे आहे. भगवान शिवाच्या त्रिशूलाने देवतेच्या रक्षणासाठी आणि सृष्टीच्या संधारणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्रिशूलाची कथा भक्तांना शक्ती, धैर्य आणि आध्यात्मिक मार्गदर्शन प्रदान करते. मित्रांनो, तुम्हाला महादेवाची आणि त्रिशूलाची कथा आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समें ओम नमः शिवाय असे लिहा आणि आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा. पुढे भेटूयात नवीन कथेसह. धन्यवाद.